सर्व आज शाळेच्या या तिसऱ्या वार्षिक स्नेह संमेलनानिमित्त आयोजित कार्यक्रमानिमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. शाळेंनी या ठिकाणी एक नवीन उपक्रमाच्या माध्यमातून पालकांना शाळेच्या बाबतीत आलेले अनुभव व्यक्त करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच संधीचा उपयोग घेऊन मी शाळेविषयी, पाल्याविषयी आणि पालकांविषयी बोलण्याचा थोडक्यात प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आपण नक्कीच आमच्यासारख्या लोकांचं बोलणं या ठिकाणी ऐकल्या ऐकण्यासाठी आलेले नाहीत, परंतु तरीही आम्ही तुमचा एक थोडासा वेळ या ठिकाणी आवर्जून मागून घेत आहोत. या ज्ञानारंभ प्री स्कूलच्या माध्यमातून जे की आपल्या पाल्यांना जीवनामध्ये ज्ञानग्रहण करण्याचा जो प्रारंभ असतो तो नक्कीच सुखर या ठिकाणी या शाळेच्या माध्यमातून झालेला आहे असं म्हणण्यासाठी कुठलाही वा म्हणजे त्यात शंका नाही. आता कार्यक्रम शाळेचा आहे, शाळेनेच आयोजित केलेला आहे. शाळेविषयी काहीतरी चांगलं बोलून आयोजकांचं, नियोजकांचं आणि शाळेचं मन जिंकणं असा या बोलण्यामागचा कुठलाही उद्देश नाही आहे. तर मागच्या वर्षभरापासून आलेला अनुभव प्रामाणिकपणे व्यक्त करण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. मी माझ्या मुलाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या शाळेच्या अगोदर एका सुंदर अशा शाळेमध्ये मुलाचा प्रवेश घेतलेला होता. एक वर्ष त्या ठिकाणी प्रयत्न करून तेथील सर्व शिक्षकांनी, तेथील व्यवस्थापकांनी नाना विविध प्रकारचे प्रयोग करून मुलाला त्या विषयी, शाळेविषयी गोडी आणि शिक्षणाविषयी गोडी निर्माण करण्याचा पुरेपूर तिथला शिक्षक वर्गांनी होईल तेवढा प्रयत्न केला. परंतु तरीही शेवटी माझ्या मुलाची तरी त्या शाळेमध्ये उपस्थिती असेल किंवा शाळेविषयी गोडी असेल निर्माण होण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं नाही. त्यात त्या ठिकाणच्या शाळेचा किंवा शिक्षकांचा मुळीच दोष नसून माझा मुलगा हा सामान्य मुलांपेक्षा थोडा अग्रेसिव्ह बिहेवियरचा आहे. तो आमचा कौटुंबिक दोषही असू शकतो की आमची कौटुंबिक जबाबदारी आम्ही पूर्णपणे किंवा व्यवस्थितपणे पार पाडलेली नसून त्यांच्या अंगी एक अग्रेसिव्हपणा जास्त निर्माण झालेला आहे. ते सर्व गोष्टीला कंटाळून मी जेव्हा या शाळेमध्ये मुलाचं ॲडमिशन केलं तेव्हा सुरुवातीला पंधरा दिवस पहिल्या वर्षासारखाच अनुभव शाळेला आणि आम्हालाही आला. परंतु नंतर या शाळेच्या शिक्षिका असतील, शाळेचा व्यवस्थापन वर्ग असेल, यांच्या सातत्याच्या प्रयत्नाने या शाळेविषयी, शाळेमधील त्याच्या उपस्थितीविषयी आमूलाग्र असा बदल होत गेला आणि शाळेमध्ये त्याची उपस्थिती सातत्यानं वाढत गेली, सुधारत गेली. आणि या एवढ्याच गोष्टीमुळे मी या शाळेविषयी, या शाळेच्या व्यवस्थापन वर्गाविषयी वैयक्तिक पातळीवरती समाधानी आहे. कारण की मी एक कॉन्झर्वेटिव्ह विचार करणारा माणूस आहे. वेगवेगळे विचार ज्याचे त्याचे असू शकतात, परंतु मी तरी बालवयामध्ये मुलांना शाळेविषयी गोडी वाटावी, शाळेमध्ये त्याची उपस्थिती असावी आणि शाळेचं एक सवय त्याच्या अंगीवरणी पडावी, एवढ्याच गोष्टी जरी प्री स्कूलनं साध्य केल्या तरी ती शाळा त्यांच्या कार्यामध्ये सफल झाली असं म्हणायला हरकत नाही. आता या आधुनिक युगामध्ये पालकांनी नाना विविध प्रकारच्या अतिसंभाव्य अशा अपेक्षा आपल्या पाल्याकडून बाळगलेल्या आहेत. या त्यांच्या अपेक्षांचं ओझं आपल्या पाल्यावरती पडत आहे याची आपल्याला जाणीव ठेवणं गरजेचं आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये या पालकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शाळेच्या शिक्षकांना सुद्धा मोठमोठ्या अभ्यासाचं ओझं असेल, रूल्स अँड रेग्युलेशनचं ओझं असेल, आपल्या पाल्यावरती लादावं लागत आहे. या कोवळ्या वयामध्ये हे ओझं त्यांना झेपणार नाही याची जाण आपल्याला कुठेतरी असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी बोलण्यासाठी मी काय फार मोठा तज्ज्ञ नाही, परंतु आपल्या मुलाला संगणकासारखं हुशार करणं मला तरी काही योग्य वाटत नाही सध्याच्या घडीला. कारण की संगणक या संगणकामध्ये भावना नसतात, संगणकाला नात्याची कदर नसते, संगणकाला वरिष्ठाचा मान नसतो आणि संगणक हे आजच्या सामाजिक परिस्थितीमध्ये वावरण्यासाठी असलेले जे सभ्यपणाचे गुण आहेत ते धारण करण्यासाठी पात्र नाही. त्यामुळं स्प्रीकुलच्या माध्यमातून असेल, तेथील शिक्षकांच्या माध्यमातून असेल किंवा पालकांच्या माध्यमातून असेल, मी पालकांना शिक्षकांना एवढीच विनंती करू इच्छितो की आपल्या पाल्यांना उच्च शिक्षण देत असताना उच्च आचार विचार आणि संस्कार त्यांच्या अंगी कसे रुजवतील याचा सुद्धा सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. एक समाजातलं सर्वसामान्य सर्वांच्या दैनंदिन ऐकण्यात असलेलं उदाहरण आहे की एका आईवडिलाचा मुलगा फार मोठा फार मोठ्या शहरामध्ये फार मोठ्या पगारावरती फार मोठ्या नोकरीला असतो आणि त्याच आईवडिलाचा एक मुलगा गावामध्ये असतो जो की कमी शिकलेला किंवा न शिकलेला, कुठेही नोकरी न मिळालेला, जो की आईवडिलांसोबत संपूर्णपणे वेळ घालणारा, आपल्या परिस्थितीनुसार आईवडिलांची सेवा करणारा, त्यांच्या गरजा पूर्ण करणारा. या दोन्ही मुलांची जेव्हा तुलना समाजामध्ये होत असते तेव्हा आईवडिलांच्या तोंडातून सहज शब्द निघून जातात की आमचा एक मोठा एक फार मोठा मुलगा आहे जो फार मोठ्या नोकरीला फार मोठ्या शहरामध्ये आहे, ज्याच्याकडे की थोडासा सुद्धा वेळ आपल्या आईवडिलांना देण्याकरिता नसतो आणि जो की आपला पूर्ण आयुष्याचा नव्वद टक्के वेळ आपल्या आईवडिलांसाठी खर्च करत असतो, त्या मुलासाठी सहज आईवडील बोलून जातात की हा पागल निघाला, गावातच राहिला. तर ही वेळ आपल्यावरती येऊ नये, त्यामुळं आपल्या लहान मुलांना उच्च शिक्षण देत असताना संस्कार आणि संस्कृती याची जाण यांची जोड शिक्षकांनी आणि पालकांनी देणं हेही गरजेचं आहे. एवढीच माफक अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. आयोजकांनी मला या ठिकाणी विचार व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे, व्यवस्थापकाचे, शाळेचेही आभार व्यक्त करतो. या बोलण्याच्या ओघात काही शहाणपणाचं बोलून गेलं असेल तर ते माझ्या बुद्धीचा दोष समजून माझ्याकडेच राहू द्या आणि जर काही थोडंफार जरी चांगलं असेल तर नक्कीच अंगीकारण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.